नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग जे आहे ते समजावून सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला अंगावरती शोल्डर घ्यायचे आहेत. तर समोर तुमच्या कस्टमर असेल तर मापाला ब्लाऊज दिलेलं असलं तरी सुद्धा सुद्धा तुम्ही काय करायचं आहे, शोल्डर जे आहेत ते अंगावरती मोजून घ्यायचे. म्हणजे तुम्हाला शोल्डर किती टाकायचं आहे हे चटकन लक्षात येईल. प्रत्येकाचं शोल्डर जे असतं ते वेगवेगळं असतं पहा. तर अंगावरून शोल्डर मोजून घेतल्यानंतर तुम्हाला ते कसं कमी जास्त करायचं आहे हे मी तुम्हाला सांगते. आता इथे तुमचा दहा इंचाचा गळा आहे, तर दहा इंचाच्या गळ्यामध्ये तुम्हाला शोल्डर जे आहे ते किती इंच मायनस करायचं आहे हे मी तुम्हाला सांगते. त्याआधी आपल्या वेगवेगळ्या गळ्यानुसार शोल्डरमध्ये बदल कसे करायचे याचा व्हिडिओ आहे. त्यामध्ये मी collar blouse, boat neck blouse, deep neck blouse आणि कमी गळ्याचे ब्लाऊज जे असतात त्याचंसुद्धा मी कसे मायनस करायचे आहेत शोल्डर हे सांगितलेलं आहे. तर इथे हा दहा इंचाचा गळा आहे, तर इथे शोल्डर आहे आपलं पंधरा, तर त्यातून त्याचा निम्मा किती होतो साडेसात इंच. पहा, दहा इंच डीप नेक आहे, आपली साईज आहे छत्तीस आणि यामध्ये शोल्डर आपला आलेला आहे पंधरा, तर त्याचा निम्मा करायचा आहे. इथे आपल्याला मेजरमेंट घेताना काय करायचं आहे, निम्मा. तर इथे साडेसात इंच या पद्धतीने घ्यायचं पहा इथून, आणि यातून आपल्याला दोन इंच ते सव्वा दोन इंच मायनस करायचं आहे. पहा इथे मी सव्वा दोन इंच मायनस केलेलं आहे. तर आपलं शोल्डर किती राहते पहा, इथे सव्वा पाच इंच आपलं या इथे शोल्डर राहते छत्तीस साईजसाठी. तर बारा इंचाचा गळा असतो त्यावेळेस आपण बारा, साडेबारा किंवा अकरा इंचाचा गळा असतो त्यावेळेस आपण शोल्डर जे आहे ते अडीच इंच मायनस करतो. नेहमी कोणतीही साईज असो आपण अडीच इंच मायनस करतो. तर इथेही मी सव्वा पाच इंचावरती एक पॉईंट देणार आहे पहा. तर तुम्हाला शोल्डर कसं घ्यायचं हे समजलंच असेल. तर सव्वा पाच इंच इथं शोल्डर आलेलं आहे आपलं. आता इथे मी एक लाईन घेतली ओढून मुंड्यासाठी आणि पावणे सहा इंच मी इथं मुंडा घेणार आहे. जसं आपण रेग्युलरप्रमाणे मुंडा घेतो त्या पद्धतीने इथे मी पावणे सहा इंच मुंडा घेतलेला आहे. एक मी सरळ लाईन ओढून घेते. आता इथे आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. आता हे माप जर तुम्ही ब्लाऊजवरून घेतलेलं असेल तर आहे असं इथं नऊ टाकायचं आहे. पहा नऊ इंच, दहा इंच गळा आहे तरीही मी इथे नऊ इंच छातीचा चौथा भाग टाकलाय आणि दीड इंच इथं शिलाई मारेल. जेव्हा बारा इंच गळा असतो त्यावेळेस आपण इथं अर्धा इंच मायनस करतो. सर्वात पहिला उंची घेऊ आपण पंधरा इंच उंची घ्यायची राहिलेली होती तर ती मी इथं उंची घेतली.
कंबर तीस, तर चौथा भाग साडेसात, साडेआठवरती मार्किंग करून घेतलं आणि हे दीड इंच मार्जिन. आता हे पॉईंट जोडून घ्यायचे. मुंड्याला आकार कसे द्यायचे पहा, इथून सव्वा इंच. इथे तुम्हाला मी बऱ्याच वेळा हाताने आकार कसे द्यायचे हे समजावून सांगितलंय. पहा इथे असा सेंटर करायचा, छत्तीस साईज आहे, इथून पाऊण इंच घ्यायचं, इथं अर्धा इंच डाऊन करायचं आणि इथल्या इथे असे आतल्या आत आपल्याला हे आकार जे आहेत ते देऊन घ्यायचे. पहा या पद्धतीने हा मी पाठीमागच्या मुंड्याला आकार दिलेला आहे. सव्वा दोन इंचापर्यंत तुम्ही इथं गळ्याची रुंदी ठेवायची आहे. तर हा बॅक पार्ट तयार झाला आपला. आता फ्रंट पार्ट आपण तयार करूया. सहा इंच पुढचा गळा आहे, साडेसहा इंचावरती मार्किंग करून घेतलं, अडीच इंच घेतलेला आहे. पहा इथे बॉक्स तयार करून घेतला, गळ्याला आकार दिले, इथे पाव इंच डाऊन करायचं. पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी इथे पाव इंच घ्यायचं, इथून एक तिरकी लाईन ओढून घेतली, पाऊण इंच घेतलं आणि या पद्धतीने मुंड्याला आकार देऊन घेतला. अडीच इंच, अडीच इंच. इथे क्रॉसपट्टीसाठी मी लाईन ओढून घेतली. क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी मी नेहमी पाऊण इंच घेते आणि या पद्धतीने क्रॉसपट्टीला आकार द्यायचा. कटोरी साडेपाच इंच घेणार आहे मी, इथेही मी साडेपाच इंच घेतलेला आहे. सरळ लाईन ओढून घेतली, इथे एक इंच घेतलेला आहे गळ्याच्या वरती आणि पहा एक तिरकी लाईन ओढून घेऊन फक्त इथे या पद्धतीने आकार द्यायचे. तर या पद्धतीने मी तुम्हाला शोल्डर कसं घ्यायचं हे सांगितलेलं आहे. आता मुंडा, आपण मुंडा चेक केलेला नाही, तर आधी मुंडा चेक करून घेऊया. इथे अर्धा इंच शोल्डरमध्ये जोडण्यासाठी नेहमी आपल्याला हा बॅक पार्टचा जो मुंडा आहे तो मोजायचा आहे. तर इथून मी पाव इंच अंतर सोडून पहा या पद्धतीने हा मुंडा घेर जो आहे तो मोजून घेणार आहे. तर सव्वा आठ इंच, एट पॉईंट टू इथं मुंडा आलेला आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी मुंड्याची उंची कमी जास्त कशी करायची हे सुद्धा सांगितलेलं आहे. जर तुम्हाला इथे साडेसात इंच मुंडा घेर हवा असेल तर ही जी मुंड्याची उंची आपण पावणे सहा इंच घेतलेली आहे ती तुम्ही कमी करून साडेसात इंच मुंडा घेर करायचा आहे. पहा हा जो घेर मोजला तो, आणि यापेक्षा जर जास्त, आता यामध्ये छत्तीस साईजमध्ये यापेक्षा जास्त मुंडा घेर असू शकत नाही, परंतु हेवी साईजमध्ये असतो पहा मुंडा घेर जास्त. त्यावेळेस तुम्हाला जर मुंडा घेर जास्त हवा असेल तर ही मुंड्याची उंची वाढवून तुम्ही तो मुंडा घेर जो आहे तो वाढवून घ्यायचा आहे, म्हणजे परफेक्ट फिटिंग बसतं. आता ही जी कटोरी आहे आपण साडेपाच इंच घेतलेली, तर तुम्ही इथं आकार पाहू शकता किती छान असे आलेले आहेत. तर ही वाढवून घेऊ आता आपण. इथे पहा ही मूळ कटोरी आहे, आपल्याला इथे वाढवायचं आहे अर्धा इंच आणि इथे पाव इंच, इथं अर्धा इंच आणि कटोरी दीड दीड इंचाने वाढवायची. तर इकडे मी घेतलं दीड इंच, इथेही मी दीड इंच घेतलेलं आहे. आणि हे जे आहे पहा जे वाढवलेलं, जे काही कितीही अंतर येऊ त्याचा असा सेंटर करून घ्यायचा. इथून दीड इंच खाली मी घेतलेलं आहे, इथे सुद्धा दीड इंच घेतलंय. या पद्धतीने आकार दिला. इथेही या पद्धतीने आकार द्यायचा. हे असं जोडून घेतलं तर किती परफेक्ट असा इथं आकार आलेला आहे, तुम्ही कटोरीला पाहू शकता. टक्स कसा द्यायचा आहे हे ते आपण दीड दीड इंचाने वाढवले पहा, इकडे दीड इकडे दीड आहे. तर टक्स देताना पाव इंच त्यामध्ये मिक्स करायचं, प्लस करायचं, म्हणजे पावणे दोन इंच होतात. तर पहा इकडे पावणे दोन आणि इकडे पावणे दोन आणि पावणे तीन इंच उंचीला मी टक्स घेतलाय पहा या पद्धतीने. आता हे अंतर किती राहतंय पहा, बरोबर पावणे तीन इंच, कारण आपली कटोरी आहे साडेपाचची, पावणे तीन इंच इथून आणि हे शिलाई मार्जिन इथूनही तेवढंच शिल्लक राहिलं पाहिजे. पहा इथे पावणे तीन आणि हे शिलाई मार्जिन, म्हणजे आपण जी वाढवलेली कटोरी आहे ती एकदम परफेक्ट वाढवलेली आहे, कुठेही कमी जास्त वगैरे झालेलं नाही. तर अशा पद्धतीने इथे मी तुम्हाला छत्तीस साईज कटोरी ब्लाऊज ड्राफ्टिंग अंगावरती शोल्डर मोजून तुम्ही इथे या पद्धतीने कमी जास्त करून ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.